माझे नाव अविनाश सखाराम मिसाळ. मी या मूळ रहिवासी मोडगाव तोरणीपाडा या गावामध्ये राहतो आणि हे सर्व माझे मोडगावचे सहकारी आणि या ठिकाणी ग्रामस्थ उपस्थित आहेत. त्यांच्या या उपस्थितीने आम्ही हे या ठिकाणी आंदोलन केलेलं आहे. या रस्त्याला भावपूर्ण श्रद्धांजली वाहिलेली आहे. आम्हाला हा रस्ता नको, हा डांबरीकरण नको, इथं सपाट मैदान नको, आम्हाला असं शेत बनवून द्यावं असं प्रशासनाला मी विनंती करतो. याचं कारण मला अद्यापही माहिती नाही, परंतु प्रशासन या ठिकाणी, आमदार, खासदार, कोणताही पदाधिकारी या ठिकाणी लक्ष देत नाही. गेल्या कित्येक वर्षापासून या ठिकाणी आंदोलन केलेलं आहे. गेल्या 2022-23मध्ये एक आंदोलन झालं होतं आणि त्या आंदोलनानंतर पूर्ण अंमलबजावणी त्याची काही झालीच नाही. अजून हे रस्ता आहे तो जसाच्या तसाच आहे. पहिले जेव्हा आंदोलन झालं होतं तेव्हा रोप लागवड या ठिकाणी आम्ही आंदोलनामध्ये सहभागी होतो आणि झालं होतं, तरीसुद्धा प्रशासनाने त्याच्यावरती कारवाई केली नाही. प्रशासनाला विनंती आहे की लवकरात लवकर ही मागणी आमची पूर्ण करावी. इथून येणाऱ्या जाणारे जे वाहतूक आहे, मोठे खड्डे या ठिकाणी आपल्याला दिसतात, त्याच्यातून बरेच ॲक्सिडेंट झालेले आहेत. सध्या ते त्यांच्यात खूप गंभीर झालेले आहे. आताच गेल्या 2-3 महिन्यामध्ये 3-4 ॲक्सिडेंट झालेले आहेत आणि त्याचा मोठा फटका या ग्रामस्थांना आपल्याला पाहायला भेटतोय.
माझे नाव रंजना शिवराम चौधरी, मी मोडगावची सरपंच. फार आता 2-3 वर्ष झाली, पण चांगला करतच नाही. पोरं शाळेतली, एखादा आजारी बाई असते, गरोदर काही, ती नेतात अर्धे वाटेलच डिलिव्हरी होते आणि एवढी खड्डे पडलेले आहेत, काय गाडी पण जात नाही. शाळेतची मुलं जातात, ते गाडीवाले जातात, ते चिखल उडतो काय, तर ते पोरं शाळेत पण नाही जात, परत घरी येतात. त्यामुळे फार त्रास होतो आणि आम्हाला पण जायला फार त्रास होतो. त्याच्यामुळे सरकारने चांगला रोड करून द्यायला पाहिजे. आम्ही फार प्रयत्न केलेले आहेत, ठराव दिलेले आहे ग्रामपंचायतचे, पण काहीच कोणी येऊन करत
सदस्य.
सगळ्यांना लोकांना
सांगायचा मुद्दा असा की आता बरेच कालावधी ह्याला झाला रस्त्याचा. आम्ही मागे पण आंदोलनं केले 2-3 वर्षापूर्वी देखील आणि सतत करत राहतो. मागे पण असे बरेच इथं आम्ही स्वतः एक आठवडा देखील आंदोलन केलं होतं. तरी आजपर्यंत इथं बघतो तर इथं रस्त्याची दयनीय अवस्था झालेली आहे. उदाहरणार्थ इथं शाळेत शिकणारी मुले जातात, एखादा पेशंट जातो दवाखान्यामध्ये, अतिशय तुम्ही बघितलं असेल कसं दिसतं, म्हणजे ह्याच्यात किती खड्डे पडलेले आहेत, अक्षरशः कमरे एवढे खड्डे आहेत. तुम्ही म्हणजे मोडगाव ते हळदपाड्यापर्यंत. तर हे किमान बाकीचं जाऊ दे, किमान PWD तरी किमान हे खड्डे बुजवले पाहिजेत सध्याच्या परिस्थितीमध्ये, नाहीतर एखाद्या दिवशी भयानक अशी इथं दुर्घटना होऊ शकते, एखादा बळी देखील जाऊ शकतो. हे आमचं सगळं ग्रामस्थ याच्या पुढे जर नाही झालं तर पुन्हा इथं आंदोलन छेडण्यात येईल, याची दक्षता घेण्यात यावी PWD यांनी आणि पोलीस प्रशासन देखील असू दे किंवा बाकीचे सगळे जे प्रशासन आहे ह्यांनी देखील याची दखल घेण्यात यावी, हे आमचे सगळे ग्रामस्थाकडून आम्हाला विनंती करतो तुम्हाला.